धुळे-सुरत महामार्गावर भीषण अपघात. भरधाव ट्रकने सतरा मेंढ्यांना चिरडले, पशुपालकाचे मोठे नुकसान. दीपक गोसावी. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावाजवळ दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजेच्या सुमारास एका भीषण आणि हृदयद्रावक अपघातात एकूण सतरा मेंढ्या जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगात येत असलेल्या ट्रक क्रमांक जी जे वीस व्ही एक्केचाळीसशे एकोणसाठ या मालवाहू वाहनाने रस्त्यावरून जात असलेल्या मेंढ्यांच्या कळपाला जोरदार धडक दिली आणि त्यांना चिरडले. हा कळप वसदरा, तालुका साक्री येथील रहिवासी गोपाल महारू हालवर यांच्या मालकीचा होता. अपघातात त्यांच्या मालकीच्या सुमारे वीस मेंढ्यांना चिरडले गेले. या अपघातामध्ये सतरा मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला असून चार ते पाच मेंढ्या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले तसेच पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ हळहळ व्यक्त होत होती. जखमी मेंढ्यांवर उपचाराचे प्रयत्न सुरू असून पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातात गरीब पशुपालक गोपाल हालवर यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.
रेडी.
साक्रीकडनं ट्रक येत होता, मेंढ्या रस्त्याने येत होत्या. रस्त्यामधून येताना डायरेक्ट ट्रकवाल्याचा ब्रेक न लागल्यामुळे वीस मेंढ्यांचं नुकसान झालं. त्याला शासनाने लवकरात लवकर भरपाई द्यावं. हे आमचा एकदम समाज एकदम गरीब समाज आहे. यात आमचे कर्तव्यदक्ष आमदार मंजुळाताई गावित यांनी देखील फोन लावला साबळे साहेबांना. साबळे साहेबांनी डॉक्टरांची टीम बोलवली, पंचनामा वगैरे झाला आहे. पण त्वरित ह्या गरीब माणसांना त्वरित भरपाई मिळण्याबाबत, कारण आमचा समाज एवढा अत्यंत गरीब समाज आहे. कारण चार महिने पावसाळा संपल्यानंतर आम्ही गुजरातकडे मेंढ्या चारण्यासाठी जातो आणि बा बाकी उन्हाळ्यामध्ये पूर्ण गुजरातमध्ये आमच्या मेंढ्या असतात. त्यानंतर साक्रीकडनं मेंढ्या येत असताना नवापूरकडे जात असताना रस्त्यामध्ये मेंढ्या आमच्या चिरडल्या.
अं, दादा, किती मेंढ्या गाभण होत्या?
जवळपास सतरा मेंढ्या गाभण होत्या आणि त्यात दोन एक मादे होते आणि चार एक येत लंगड्या करून टाकल्या आणि सतरा मेंढ्या जाग्यावर ठार करून टाकल्या आणि मेंढ्यांच्या पोटांमध्ये दोन दोन बच्चे होते.
मेंढ्या होत्या. मेंढ्या होत्या मोठा पाहिजे. सांड होता.